नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेली चालक पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस या भरतीमध्ये असणारी वयोमर्यादा काय आहे, त्यानंतर या भरतीसाठी असणारी शैक्षणिक पात्रता असेल, शारीरिक पात्रता असेल, वेतन असेल आणि याची निवड प्रक्रिया कशी आहे याच्याबद्दलचा माहिती सांगणारा हा आजचा आपला काय आहे व्हिडिओ आहे. याबद्दलचे आपण एक एक पॉईंट जे आहेत ते आपण एक एक पॉईंट काय करूयात, आपण डिटेल्स मध्ये पाहूयात. याबद्दलचे असणारे एक एक पॉईंट जे आहेत ते पॉईंट आपण इथे डिटेल्स मध्ये पाहणार आहोत. चला बघूयात काय काय पॉईंट इथे देण्यात आलेले आहेत. बघा, सर्वात पहिली जी पात्रता देण्यात आलेली आहे ती पात्रता कोणती आहे तर लक्षात घ्या, पोलीस शिपाई पोलीस चालक शिपाई पदासाठी असणारी वयोमर्यादा. ज्या ज्या मुलांना पोलीस चालक शिपाई याचा फॉर्म भरायचा आहे ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर त्या मुलांसाठी असणारी वयोमर्यादा काय असणं गरजेचं आहे इथं लक्षात घ्या. बघा, खुला म्हणजे जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून जर येत असाल जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून येत असाल तर किमान वयोमर्यादा किती आहे एकोणीस आणि कमाल वयोमर्यादा किती सांगितलेली आहे अठ्ठावीस. ओपन कॅटेगरीसाठी किमान एकोणीस आणि कमाल अठ्ठावीस ही काय सांगितलेलं आहे वयोमर्यादा सांगितलेलं आहे. सेकंड नंबरला कॅटेगरीमध्ये जर येत असाल तुम्ही, मग ती एस एस सी कॅटेगरी असेल, उदाहरणार्थ अनुसूचित जाती, एस टी कॅटेगरी असेल, त्यानंतर विजा अ असेल, भज ब असेल, भज क असेल, भज ड असेल, इतर मागासवर्गीय असतील, काल इतर मागासवर्गीय असतील किंवा ई ईडब्ल्यू एस चे विद्यार्थी असतील. जे जे विद्यार्थी आरक्षणाचा लाभ घेणार आहेत, ओपन सोडून जे जे विद्यार्थी आरक्षणाचा लाभ घेणार आहेत, जे जे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये येतात यांना किमान वयोमर्यादा किती आहे एकोणीस वर्ष आणि कमाल वयोमर्यादा किती असणार आहे तेहतीस वर्ष ही कॅटेगरीसाठी असणारी वयोमर्यादा असणार आहे. कॅटेगरीसाठी एकोणीस वर्ष आणि तेहतीस वर्ष ही काय आहे वयोमर्यादा आहे. त्यानंतर तुम्ही जर प्रकल्पग्रस्त उमेदवार असाल प्रकल्पग्रस्त उमेदवार असाल तर किमान वयोमर्यादा एकोणीस वर्ष आहे आणि याची कमाल वयोमर्यादा जी आहे ती किती आहे पंचेचाळीस वर्ष एवढी याची कमाल वयोमर्यादा आहे. त्यानंतर तुम्ही भूकंपग्रस्त उमेदवार असाल, तुम्ही जर भूकंपग्रस्त उमेदवार असाल तर किमान वयोमर्यादा एकोणीस आणि कमाल वयोमर्यादा जी आहे ती किती आहे पंचेचाळीस वर्ष ही काय आहे याची कमाल वयोमर्यादा आहे. त्यानंतर तुम्ही माजी सैनिक असताल, जे कोणी माजी सैनिक उमेदवार आहेत यांच्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे एकोणीस वर्ष आणि कमाल जर बघितलं तर म्हणलंय उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतकी त्याला सूट राहील. म्हणजे लक्षात घ्या, रिटायरमेंट नंतर रिटायरमेंट नंतर तुम्हाला तीन वर्षापर्यंत रिटायरमेंट नंतर तुम्हाला तीन वर्षापर्यंत काय रे तुम्हाला पोलीस शिपाई चालक या पदासाठी फॉर्म भरता येतो. कोणाला, जे कोणी माजी सैनिक उमेदवार आहेत अशा उमेदवारांसाठी ही वयाची अट आहे.
त्यानंतर लक्षात घ्या, तुम्ही जर अंशकालीन पदवीधर उमेदवार असताल, तुम्ही जर अंशकालीन पदवीधर उमेदवार असताल तर लक्षात घ्या एकोणीस वर्ष आणि पंचावन्न वर्ष एवढी अट आहे. तुम्ही जर अंशकालीन पदवीधर उमेदवार असाल तर एकोणीस वर्ष आणि पंचावन्न वर्ष एवढी अट दिलेली आहे. आणि जर तुम्ही अनाथ या कॅटेगरीमधून येत असाल तर एकोणीस वर्ष आणि तेहतीस वर्ष एवढी काय आहे पोलीस शिपाई चालक यासाठी असणारी ही पात्रता आहे. पोलीस शिपाई चालक यासाठी असणारी ही काय आहे पात्रता आहे. मग या पात्रतेमध्ये काय कळतंय, जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत किमान एकोणीस आणि कमाल किती दिलेले अठ्ठावीस. ओपन सोडून बाकीच्या ज्या कॅटेगरीमधले लोक आहेत त्यांना एकोणीस आणि तेहतीस ही वयाची अट आहे. तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर लक्षात घ्या एकोणीस पंचेचाळीस आणि तुम्ही भूकंपग्रस्त असाल तर एकोणीस पंचेचाळीस. तुम्ही एक्स आर्मी जर असाल तर सर्व्हिस नंतर तुम्हाला तीन वर्षामध्ये काय रे तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही अंशकालीन उमेदवार असाल तर एकोणीस पंचावन्न आणि जर तुम्ही अनाथ या कॅटेगरीमध्ये असाल तर लक्षात घ्या किमान वयोमर्यादा एकोणीस आणि कमाल वयोमर्यादा किती असणार आहे तेहतीस. त्यानंतर लक्षात घ्या नेक्स्ट पॉइंट काय आहे याच्या बाबतचा की समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार, समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार ज्या महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा एकोणीस, खुल्या प्रवर्गातल्या ज्या आहेत त्यांना अठ्ठावीस वर्ष आणि मागास प्रवर्गातल्या ज्या महिला आहेत त्यांना तेहतीस वर्ष एवढी वयाची अट दिलेली आहे. जे कोणी खेळाडू उमेदवार असणार आहेत, जे कोणी खेळाडू उमेदवार असणार आहेत यांना किमान एकोणीस वर्ष वयाची अट सांगितलेली आहे आणि कमाल जी आहे अठ्ठावीस प्लस पाच म्हणजे तेहतीस वर्ष ही ओपन कॅटेगरीसाठी असणारी अट आहे. खेळाडू उमेदवारांसाठी ओपन कॅटेगरीसाठी तेहतीस वर्ष एवढी अट आहे आणि मागासवर्गीय जे उमेदवार आहेत त्यांना अडतीस वर्ष एवढी अट आहे. जे मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना अडतीस वर्ष एवढी काय आहे अट आहे. तुम्ही जर पोलीस पाल्य या घटकात मोडत असाल, तुम्ही जर पोलीस पाल्य या घटकात मोडत मोडत असाल तर किमान वयोमर्यादा एकोणीस आहे. खुला प्रवर्गासाठी अठ्ठावीस वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष एवढी काय सांगितली वयोमर्यादा. तुम्ही जर गृहरक्षक या कॅटेगरीतून जर येत असाल तर किमान वयोमर्यादा एकोणीस, कमाल वयोमर्यादा अठ्ठावीस आणि मागास प्रवर्गासाठी किती सांगितलेलं आहे तेहतीस वर्ष एवढी वयाची अट दिलेली आहे. आणि माजी सैनिकांवर अवलंबून असलेले, माजी सैनिकांवर अवलंबून असलेले त्यांचा मुलगा असेल, त्यांची मुलगी असेल किंवा पत्नी असेल अशा उमेदवारांना किमान एकोणीस वर्ष आणि कमाल वयोमर्यादा एकतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी, अठ्ठावीस प्लस तीन एकतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी आणि छत्तीस वर्ष जी वयाची अट आहे ही छत्तीस वर्ष वयाची जी अट दिली आहे ती कोणासाठी आहे तर जे मागासवर्गीय उमेदवार आहेत ह्या मागासवर्गीय उमेदवारांसाठी छत्तीस वर्ष एवढी काय सांगितलेली आहे वयाची अट सांगितलेली आहे.
मग जे कोणी विद्यार्थी पोलीस चालक या पदाकरता फॉर्म भरणार असतील त्यांना ही वयाची काय आहे, ही पात्रता असावी लागणार आहे. आगामी काळातल्या ज्या काही जाहिराती येणार आहेत पोलीस भरतीच्या, त्यासाठी पोलीस चालक भरतीच्या जागा ह्या येत असतात आणि त्याच्यासाठी असणारी ही वयोमर्यादा आहे. नेक्स्ट पॉइंट जर बघितला आपण तर नेक्स्ट पॉइंट काय आहे रे, शैक्षणिक अर्हता हा नेक्स्ट पॉइंट दिलेला आहे. कोण फॉर्म भरू शकतो? पोलीस शिपाई चालक. पोलीस शिपाई चालक याच्यासाठी असणारी शैक्षणिक अर्हता बाबत इथं बोलण्यात आलेलं आहे. मग काय आहे शैक्षणिक अर्हता बघा, महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेण्यात आलेली कोणती रे, उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी, म्हणजे तुम्ही बारावी पास पाहिजे, म्हणजे तुम्ही काय पाहिजे, बारावी पास. पोलीस चालक भरती याच्यासाठी काय पाहिजे, बारावी पास. ही काय दिलेली आहे यांनी आठ दिलेली आहे, बारावी पास ही त्यांची आट आहे. शासनाने या परीक्षेत समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मग या बारावी पासला समकक्ष म्हणून त्यांनी काय काय सांगितलेलं आहे बघा याच्यामध्ये. समकक्ष म्हणजे तुम्ही उच्च माध्यमिकची जर नसेल तर याला समकक्ष अजून काय आहे तर लक्षात घ्या, राष्ट्रीय मुक्त विद्यालय असतील, नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा असेल, तसेच सीबीएसई बारावी परीक्षा, या दोन्ही परीक्षा ह्या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावी इयत्ता परीक्षेशी काय असतील, समकक्ष असतील. मग एखाद्याने सीबीएसई मधून जरी बारावी पास झाला असेल तरी सुद्धा तो काय करू शकणार आहे, इथे फॉर्म भरू शकणार आहे. राष्ट्रीय मुक्त विद्यालय असेल, नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा असेल, तसेच सीबीएसई ची बारावी परीक्षा, या दोन्ही परीक्षा ह्या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावी इयत्ता परीक्षेशी काय असणार आहेत, या समकक्ष असणार आहेत. म्हणजे बारावी पास असतील आणि तुमचे सीबीएसई मधून जरी तुम्ही डिग्री घेतल्या, सीबीएसई मधून जरी तुम्ही बारावी पास असताल तरी सुद्धा तुम्ही हा फॉर्म मात्र काय रे भरू शकता. त्यानंतर लक्षात घ्या अजून याच्यासाठी काय काय दिलेलं आहे बघा, याच्यासाठी अजून काय काय म्हटलेलं आहे. माजी सैनिकांसाठी काय अट आहे, पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत, पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत काय म्हणलेलं आहे बघा, नागरी परीक्षा इयत्ता दहावी उत्तीर्ण, नागरी परीक्षा इयत्ता इयत्ता दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ज्यांनी पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणारे जे उमेदवार आहेत त्यांनी इयत्ता दहावी उत्तीर्ण पाहिजे, किंवा Indian Army Special Certificate of एज्युकेशनचं त्यांच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. पंधरा वर्ष सैनिकी सेवा केली त्यांच्याकडे काय पाहिजे, एक तर त्यांनी दहावी पास पाहिजे, एक तर ते दहावी पास पाहिजेत, किंवा काय म्हणलंय Indian Army Special Certificate of एज्युकेशनचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. जर व पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण नसलेल्यांच्या बाबतीत आणि ज्यांनी पंधरा वर्ष सेवा केली नाही अशा उमेदवारांच्या बाबतीत मात्र इयत्ता बारावीची परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे.
पंधरा वर्ष पूर्ण झाले दहावी किंवा Indian Army Special Certificate of Education, आणि पंधरा वर्ष जर पूर्ण नसतील माजी सैनिकांचे तर त्यांच्यासाठी मात्र आठ किती दिलेले आहे, तर बारावी पास हे त्यांना आठ असणार आहे, ज्यांनी पंधरा वर्ष सर-, सैनिकी सेवा पूर्ण केली नाही त्यांनी. त्यानंतर नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद म्हणलंय. मग याच्यामध्ये काय दिलंय बघा, शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार म्हणजे एस टी कॅटेगरीचे उमेदवार, काय म्हणले बघा, शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार असतील, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले असलेले उमेदवार जे इयत्ता सातवी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत हे त्या भरती करता काय असतील, पात्र असतील. मग नक्षलग्रस्तांसाठी किती अट दिलेली आहे, सातवी पास, पण त्यामध्ये नक्षलग्रस्त भागातील एस टी कॅटेगरीचे लोक, आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे की नक्षल विरोधी हल्ल कारवाईत मृत झालाय किंवा गंभीर जखमी आहे अशा बाबतीत कोण कोण पोलीस बातमीदार असतील, पोलीस पाटील असतील अथवा पोलीस कर्मचारी यांची जी मुलं आहेत त्यांना सातवी पास ही काय देण्यात आलेली आहे, आट देण्यात आलेली आहे. त्यांची जी आट आहे ती आट किती आहे, सातवी पास ही त्यांना आट देण्यात आलेली आहे. चला नेक्स्ट, अजून शैक्षणिक अर्हतेबाबत काय आहे, समकक्ष. समकक्ष बाबत त्यांनी काय म्हणले, बारावी पास, बारावी पास दिलंय, त्याच्या समकक्ष काय काय येतं बघा, बारावी पास दिलंय आणि त्याच्या समकक्ष काय काय आहे तर लक्ष द्या. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला, पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला वा यशवंतराव मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार हा काय रे पोलीस चालक शिपाई भरती या पदासाठी फॉर्म भरू शकतो. वायसीएम मधून डिग्री डिग्री झाली आहे तुम्ही फॉर्म भरू शकता, किंवा वायसीएम मधून तुम्ही प्रथम वर्गामध्ये उत्तीर्ण झालाय तुम्ही फॉर्म भरू शकता. सेकंड पॉइंट काय आहे, विद्यापीठ असतील, मानवी विद्यापीठ असतील, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका समकक्षता, यांनी प्रदान केलेली जी काय पदविका ही जरी तुमच्याकडे असेल तरी सुद्धा तुम्ही काय करू शकताय, फॉर्म भरू शकताय. त्यानंतर तिसरी गोष्ट काय सांगितलेली आहे बघा, व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने, म्हणजे आयटीआय झालेला असतो, बरेच जण दहावी नंतर काय करतात, आयटीआय करत असतात. व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम उच्च शिक्षणासाठी दोन स्तराची समकक्षता निश्चित केलेले.
म्हणजे दहावी नंतर ज्यांनी ज्यांनी दोन वर्षापर्यंतचा सिलेबस असलेला परीक्षा जे पास आहेत असे विद्यार्थी सुद्धा काय रे हे पोलीस चालक शिपाई भरतीचा फॉर्म भरू शकतात. असे विद्यार्थी सुद्धा पोलीस चालक याचा फॉर्म भरू शकतात. अट काय आहे मात्र दोन वर्ष कालावधीचा, दोन किंवा दोन वर्षापेक्षा जास्त, दोन वर्षापेक्षा कमी नसावा असा तो एखादा कोर्स नसावा. कोर्स कसा असावा, दोन वर्षापेक्षा अधिक कालावधी असलेला काय असावा, कोर्स असणं गरजेचं आहे. आणि मुद्दा क्रमांक चार काय दिलाय बघा, diploma in mechanical engineer. Diploma झालेला पाहिजे कोणता, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा जर तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही काय करू शकता, पोलीस चालक शिपाई भरतीसाठी फॉर्म भरू शकता. म्हणजे फक्त बारावी पास असणंच गरजेचं नाही, त्याच्या समकक्ष अजून कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत याच्यामध्ये तुम्हाला सीबीएसईचं सुद्धा दिलेलं आहे. बारावी पास तर आहेच, जर तुम्ही बारावी पास नसताल उच्च माध्यमिकची तर तुम्हाला त्यापैकी ह्या चार पॉईंट पैकी एक जरी गोष्ट तुमची झाली असेल तरी सुद्धा तुम्ही पोलीस चालक शिपाई भरतीसाठी फॉर्म भरू शकता. बारावी पास समकक्ष हे चार मुद्दे येतात. जरी एखादा म्हणला मी सर बारावी पास नाही, मी व्यवसाय शिक्षण परीक्षेची दोन वर्षाचं हे पूर्ण केलंय, चालतंय, बारावी पास नसलं तरी ही ही अट आहे ना तीन नंबरची, चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाही. नेक्स्ट बघा, त्यानंतर महत्वाचं काय आहे बघा, पोलीस शिपाई चालक पदाकरता असणारी काय काय आहे तर लक्षात घ्या. तर शारीरिक जी चाचणी असणार आहे ती कशी असणार आहे, महिला उमेदवारांसाठी उंची दिली एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. महिला उमेदवार जे आहेत त्यांची जी उंची दिलेली आहे ती एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर पेक्षा ही उंची कमी नसावी आणि पुरुष उमेदवारांच्या बाबत एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावी. कळालं? पोलीस चालक पोलीस शिपाई चालक पदाकरता काय म्हटलेलं आहे, महिला उमेदवारांकरता उंची जी पाहिजे एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर पेक्षा त्यांची उंची कमी नसावी आणि पुरुष उमेदवारांच्यासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा तुमची उंची काय रे कमी नसावी. त्यानंतर छातीच्या बाबत पुरुष उमेदवारांना चेस्टच्या बाबत काय म्हणलंय, न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व न फुगलेली छाती व फुगलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा. म्हणजे नॉर्मल जर तुमची छाती एकोणऐंशी असेल तर फुगवून ती किती झाली पाहिजे लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी, पाच सेंटीमीटरने ती वाढली पाहिजे. एखाद्याची जर ऐंशी असेल तर ती फुगवून किती झाली पाहिजे, पंच्याऐंशी सेंटीमीटर एवढी काय झाली पाहिजे, छाती झाली पाहिजे. पुरुष उमेदवारांसाठी चेस्टची काय आहे रे ही अट इथे सांगण्यात आलेली आहे. समजलं असेल तर याच्या बाबतीत पण काही घटकांना सूट देण्यात आलेली आहे. याच्या बाबत काही घटकांना सूट दिलेली आहे. काय म्हणलंय, शासनाने नक्षलग्रस्त भाग म्हणून अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील रहिवासी असलेले आणि अनुसूचित जमातीचे म्हणजे एस टी कॅटेगरीचे किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार असतील, पोलीस पाटील असतील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलात यांच्या मुलांमधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात आलेली आहे. छातीच्या मोजमापाची त्यांना आवश्यकता नाही, छातीच्या मोजमापाची त्यांना आवश्यकता नाही आहे. त्यानंतर महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक व पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेश नियम दोन हजार एकोणीस मधील नियम सहाचा उपखंड एक ड नुसार विविध केलेले शारीरिक पात्रता शासनाने नक्षल नक्षलग्रस्त भाग म्हणून अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील उमेदवारांच्या बाबतीत वरील प्रमाणे शिथिल करण्याचे अधिकार हे त्यांना दिलेले आहेत. चला पुढे, पोलीस चालक शिपाई पदाकरता अन्य अर्हता काय आहे? पोलीस चालक शिपाई पदाकरता असणारी अन्य अर्हता काय आहे बघा. महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक व पोलीस शिपाई चालक नियम दोन हजार एकोणीस मधील नियम सहाच्या उपखंड एक क नुसार उमेदवाराने पोलीस शिपाई चालक पदाकरता अर्ज सादर करते वेळीस उमेदवाराने पोलीस शिपाई चालक पदाकरता अर्ज सादर करते वेळी अर्ज सादर करते वेळी त्यांच्याकडे काय म्हणलेले आहे, अदा केलेले हलके वाहन L M V T R हलके वाहन चालवण्याचा वैध परवाना धारण करणे आवश्यक राहील. काय राहील? हलके वाहन चालवण्याचा वैध परवाना धारण करणे आवश्यक राहील. तसेच सर्वोच्च न्यायालय किंवा नवी दिल्ली यांनी दिलेल्या न्यायनिवाड्यानुसार हलके वाहन चालवण्याचा किंवा हलके वाहन चालवण्याचा यापैकी कोणताही एक वैध परवाना एल व्ही एम किंवा L V M T R कळालं, यापैकी कोणताही एक वैध परवाना धारण करीत असल्याच्या उमेदवाराने पोलीस शिपाई चालक पदासाठी आवेदन सादर करणं अर्ज सादर करू शकतात. लक्षात घ्या, अर्ज सादर करताना तुम्हाला हलके वाहन चालवण्याचा वैध परवाना धारण करणे काय आहे, आवश्यक आहे. त्यानंतर सदर भरती प्रक्रियेत निवड होऊन पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्त झालेल्या उमेदवारांनी महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक व पोलीस शिपाई चालक यांना काय म्हणलेलं आहे नुसार जड वाहन आणि जड वाहन प्रवासी चालवण्याचा परवाना नियुक्त आदेशाच्या दिनांकापासून पुढील पाच वर्षात प्राप्त करणं बंधनकारक राहील. म्हणजे सुरुवातीला फॉर्म भरताना तुमच्याकडे एल व्ही एम असेल, L V M T R असेल तरी चालतंय, पण ज्या वेळेस तुमची निवड होईल त्यानंतर पाच वर्षाच्या आत तुमच्याकडे काय पाहिजे बघा, तर त्याच्यानंतर पाच वर्षाच्या बाबत तुमच्याकडे जड वाहन आणि जड वाहन प्रवासी चालवण्याचा जड वाहन आणि जड वाहन प्रवासी चालवण्याचा परवाना नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून पुढील पाच वर्षात प्राप्त करणं बंधनकारक राहील. मग सध्या जर फॉर्म भरताय तर तुमच्याकडे L V M T R एवढं जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला काय करता येणार आहे, फॉर्म मात्र भरता येणार आहे. त्यानंतर त्यांनी काय म्हणले बघा, पोलीस शिपाई चालक पदाकरता आवेदन सादर करताना त्यांनी एक सांगितलेलं आहे, कोणतेही मादक द्रव्य किंवा मद्य सेवन करून वाहन चालवण्यासंदर्भातील मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कोणत्याही अपराधासाठी दोषी सिद्ध झालेला नसावा. काल वाहन चालवताना म्हणजे जॉईंट व्हायच्या आधी वाहन चालवताय, दारू बिरू पिऊन वगैरे तो सापडला तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, तुम्ही दोषी सिद्ध झालेला नसावा, तुमच्याकडे अशा प्रकारची कोणतीही कारवाई झालेली नसावी. म्हणजे आजच्या व्हिडिओतून काय माहितलं, येणाऱ्या काळामधली पोलीस चालक शिपाई भरती जी येणार आहे त्याच्या अनुषंगाने असणारी वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता आणि जे लायसन आहे त्याच्याबद्दल आपण ह्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीने नवीन टेलिग्राम चॅनल केलेला आहे पोलीस भरतीचा, तर लक्षात घ्या त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्कीच जॉईन व्हा. The infinity academy त्या टेली त्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा नवीन आपण युट्यूबचा सुद्धा चॅनल चालू केलेला आहे, तर टेलिग्राम आणि युट्यूबच्या चॅनलवर आपले टेलिग्रामच्या चॅनलवर नवनवीन कंटेंट आणि युट्यूबच्या चॅनलवर कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मी आमचे जे नवीन चॅनल आहे त्या नवीन चॅनलची तुम्हाला इथे माहिती सांगतो. त्याच्या त्याच्या आधी महत्वाचं लक्षात घ्या, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस याच्या अनुषंगाने Mission Khaki बॅच नावाने आम्ही बॅच लॉन्च केलेली आहे. ही बॅच आहे ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. ही जी बॅच आहे Mission Khaki बॅच, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. याची वेळ आहे एक ते चार आणि याचा कालावधी किती आहे साठ दिवस एवढा याचा कालावधी आहे. वेळ आहे एक ते चार आणि याचा कालावधी किती आहे साठ दिवस एवढा याचा कालावधी देण्यात आलेला आहे. ही बॅच सुरू होते अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून आणि या बॅचमध्ये तुमचे जे सगळे घटक आहेत ते पूर्ण करून दिले जाणार आहेत. मग गणित बुद्धिमत्ता असेल, विशाल लिमन मी स्वतः शिकवणार आहे. बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला शिकवलं जाणार आहे. बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला गणित बुद्धिमत्ता शिकवलं जाणार आहे. मराठीसाठी गणपत उघडे सर असणार आहेत, सामान्य ज्ञानासाठी राहुल बैसाड सर आहेत आणि चालू घडामोडीसाठी ज्ञानेश्वर राठोड सर हे चालू घडामोडीसाठी असणार आहेत. ह्या बॅचची फीस ठेवलेली आहे आपण नऊशे नव्याण्णव रुपये. या बॅचला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरला कॉल करू शकता, nine one five eight nine four nine zero nine zero या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. Nine one five eight nine four nine zero nine zero या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आम्ही नुकतंच the infinity police भरती नावाचा युट्यूब चॅनल चालू केलेला आहे. The infinity police भरती नावाचा आपण युट्यूब चॅनल चालू केलेला आहे. या युट्यूब चॅनलवर आपले कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे व्हिडिओ डेली येत राहणार आहेत, जेणेकरून आगामी काळामध्ये येणारी परीक्षा त्याची दिशा असेल आणि त्या परीक्षेत यश मिळवायचं कसं या पद्धतीचे व्हिडिओ हे आपल्या ह्या युट्यूब चॅनलवर असणार आहेत. कंटेंट प्लस नॉन कंटेंट दोन्ही व्हिडिओ असणार आहेत. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चॅनलचे जेवढे काही व्हिडिओ आहेत ते जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की त्याला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. त्यानंतर लक्षात घ्या, आम्ही आमच्या जो टेलिग्रामचा चॅनल आहे त्याच्यावर प्रत्येक घटकाचे पाच सहा पाच सहा प्रश्न तुम्हाला सोडवायला देणार आहे. घटक वाईज तुम्हाला इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिली जाणार आहे. चालू घडामोडीबद्दल पण इन्फॉर्मेशन दिले जाणार आहेत आणि आमच्या ज्या क्लासच्या नोट्स आहेत त्या सुद्धा आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. त्यामुळे आत्ताच आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. At the rate the infinity police भरती नावाचा आमचा काय आहे टेलिग्राम चॅनल आहे. At the rate the infinity police भरती नावाचा आमचा टेलिग्राम चॅनल आहे. त्या टेलिग्राम चॅनलला मात्र नक्की जॉईन करा. त्यानंतर जर तुम्ही इंस्टाग्रामवर असताल तर महाराष्ट्र पोलीस भरती तीनशे पन्नास नावाचं आमचं इंस्टाग्राम आयडी आहे, त्याला सुद्धा तुम्ही काय करू शकता, फॉलो करू शकता. तसेच पोलीस भरतीबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर या नंबरला कॉल करा, nine one five eight nine four nine zero nine zero या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. ठीक आहे, उद्या परत आपण नव्याने नवीन माहिती घेऊन मी पुन्हा याच युट्यूबच्या चॅनलवर तुम्हाला पुन्हा एकदा भेटणार आहे. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.